नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भटुरे. तर त्यासाठी बघा, भटुरे बनवायसाठी एक बाउल घेतलाय. आता ह्याच्यात घेतलाय बघा मैदा, घेऊया आपण मैदा. 2 कप बघा मैदा घेतलाय. तर ही मैदा चाळून घेऊया आपण. रवा घेतलाय बघा अर्धा कप. आता थोडंसं टाकूया ह्याच्यात बेकिंग पावडर. आता थोडासा बेकिंग सोडा टाकूया आपण, चवीप्रमाणे मीठ आणि एक वाटी दही, अर्धा कप ही बघा साखर अर्धा चमचा. आता मिक्स करून मळून घेऊया आपण. आता मिक्स केले बघा. आता थोडं थोडं पाणी वतून पीठ मळून घेऊया आपण छान. बघा पीठ असं ना छान मळायचं, थोडं थोडं पाणी लावून का नाही, म्हणजे छान होते आपले भटुरे. आता थोडंसं वतूया तेल आपण, तेल वतून आणि मळून घेऊया. बघा भटुऱ्याचं पीठ मस्त असं मळलेलं आहे. आता झाकून आहे का अर्धा तास ठेवूया आपण. चला बघूया, पीठ आता अर्धा तास झालं तर बघा ठेवलं होतं, मस्त असं फुललेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि तुमच्याकडे जास्त टाइम असला तरी बी आणि ठेवलं तरी बी चालतंय, काय होत नाही. आता पळपूट घेतलंय, पळपुट्याला काय करूया आपण, पहिलं तेल लावून घेऊया, जरा मळून घेऊया एकदा. लिंबूड गोळे तोडून घ्यायचे बघा, असे गोल गोल, आणि साईडला ठेवून देऊया. तर बघा गोळे बनवून घेतलेत, आता लाटाय सुरू करूया आपण. बघा अजिबात चिटकत नाही, काय नाही, मस्त यायला लागले. बघा असं लांबकुळ्या लाटून घेतलेलं आहे अशा प्रमाणे, जास्त मोठं बी नाही जास्त पतलं बी नाही, बघू शकताय. आता तेल बी आपलं छान गरम झालंय, साईडला तेल बी ठेवलं होतं, गरम झालेलं आहे. आता आपण तळून घेऊया. कशी मस्त फुला लागले ते.
बघा किती छान टम्म फुगलंय ना. दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. आता इकडं फिरवूया. बघा छान तळलंय, काढून घेऊया. दुसरं बी दाखवते बघा. पोळपुटाला तेल लावत जावा खाली. बघा छान लाटलंय. आता तळून घेऊया. प्रेस करूया असं. बघा कशी फुला लागले. बघा किती टम्म फुगलंय. आता फिरवून घेऊया. आता इकडं बी छान असं दोन्ही साईडने तळून घेऊया यायचं. आणि पीठ छान मळक नाही, छानच होतात आपले भटुरे. आता छान तळलाय, बघू शकताय, मस्त असं टम्म फुगलाय. काढून घेऊया एका प्लेटात. आता सगळे भटुरे असेच तयार करून घेते. भटुरे एवढे बनवलेले आहेत. आता आपण सर्व करूया. आपले भटुरे छोले बनवून एकदम तयार आहेत. मस्त फुगलेत बी, बघू शकताय तुम्ही किती छान फुगलेत आपले. आणि छोले बी बघा किती मस्त झालेत. त्याच्यावर ठेवले बटर. छान झालेले आहे रेसिपी, नक्की करून बघा तुम्ही. छोले पनीर की बघा मस्त अशी बनलेली आहे भाजी, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. भेटूया आपण 6 वाजता. तर बाय तवन पातूर.